Good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहावा, हॅपी राहावा आणि आजचा स्पेशल असा व्हिडिओ पण बघत राहावा, जे की आज आहे श्रावण महिन्यातला पहिला गुरुवार. आणि पहिला गुरुवार म्हणजे ज्या दिवसाची आपण आतुरतेने लेडीज वाट बघत असतात त्यांच्यासाठी खरंच खास असा दिवस. कारण मी तरी पर्सनली खूप जास्त वाट बघत असते, कारण गुरुवार म्हटलं की खूप छान वाटतं, एक मोठा सण असल्यासारखंच वाटतं. मस्तपैकी सकाळ सकाळ आवरायचं, घरातलं काम बीम, देवपूजा, जो फ्रेशनेस राहतो दिवसभर तो खरंच अमेझिंग असतो. तर तुम्हाला कसं वाटतं गुरुवारचं हे नक्की सांगा मला कमेंट करून. तर आता माझी देवपूजा वगैरे झालेली आहे बघा, मस्त चकाचक देवबीव घासून घुसून रेग्युलरची देवपूजा झाली आहे. पूजा मांडायचं झालं तर मी संध्याकाळी मांडते, कारण बऱ्याच ठिकाणी सकाळची पूजा मांडतात, पण माझं असं असतं की घरात आता मी गोमूत्र वगैरे सगळीकडे शिंपडणार, फरशा वगैरे पुसणार, घर सगळं क्लीन करणार, मग ह्याच्यात तसंही 4 वाजतातच सगळं करण्यात, म्हणून मग मी संध्याकाळचीच पूजा मांडते. मला असं वाटतं की घर पूर्ण साफ केल्याशिवाय पूजा मांडण्यात असं तो फ्रेशनेस नाही येत आणि दिवस मावळता पूजा मांडायचं खूप छान वाटतं. मान्य आहे की जेव्हा सकाळी आपण पूजा मांडतो त्यावेळेला दिवसभर ती पूजा घरात राहते आणि प्रसन्न वाटतं, हे पण तितकंच योग्य आहे. पण मला माहीत नाही का असं की मी रेग्युलर पहिल्यापासून मी संध्याकाळचा दिवस मावळता पूजा मांडते आणि छान वाटतं. म्हणजे तेव्हा आपण सकाळचं आपलं पूर्ण घर वगैरे क्लीन होतं आणि तो फ्रेशनेस राहतो घरात आणि संध्याकाळचं पूजेचं वातावरण एक नंबर वाटतं, जे की आपण लक्ष्मीपूजनला करतो संध्याकाळची पूजा. तर मी श्रावणातले ही गुरुवारची पण पूजा संध्याकाळचीच करते. तर आज आहे उपवास, आहोंनी घेतलं झोपून. आता मला बरीचशी कामं आहेत, साफसफाईचं तर राहिलंच, आता मला करायचं आहे दारात सारवून घ्यायचं आहे, कारण गुरुवारची जेव्हा आपण दारात रांगोळी काढतो, ऑइल केवढं आलं फेसवरती यार, ह्या भर थंडीच्या दिवसात पण एवढं गरम होतं आहे, फुल घामाने भरली मी. तर त्या म्हणजे रांगोळी काढतो ना त्यावेळेला जर सारवलेलं असेल ना शेणाने तर त्याच्यावरती रांगोळी खूप छान दिसते. म्हणजे मी ह्याच्या आधी नव्हतं, मी आधी मम्मीकडे असायचे त्यावेळेला करायचे ट्राय, पण इकडं आल्यापासून नव्हतं. पण आज जसं दिवाळीपासून स्टार्ट केले रांगोळी काढायच्या आधी सारवून वगैरे घ्यायचं आहे. तर आता शेण वगैरे आणलेले, आता सारवते आधी आणि मग पुढे कंटिन्यू करते. चला.
ॲक्च्युली आमच्याकडे पार्किंगचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे सगळ्या गाड्या दारातच असतात. तर पहिला आधी गाडी साईडला घेतली. माझी गाडी येते मला साईडला घ्यायला, पण स्प्लेंडर वगैरे नाही जमत, ती तशीच ठेवली. आणि सगळ्यात आधी म्हटलं दारात पाणी वगैरे मारून घ्यावं, कारण सुक्यातच कसं सारवणार ना. तर आधी पाणी वगैरे मारलं आणि शंभू तर नव्हता, शंभूचा फ्रेंड तिथं कंटिन्यू खेळत होता, त्याचं चाललेलं की तुम्ही काय करताय असं तसं प्रश्न विचारायचे. तर पाणी बिणी मारून झाल्यावरती झाडून घेतलं स्वच्छ. आणि ॲक्च्युली आमच्या इथं रोडचा प्रॉब्लेम आहे, अजून आमच्याकडे रोड नाही झालेले. दारात थोडासा कोबा करून घेतलेला, कोब्यावरती पण रांगोळी छान बसते तसं नाही, पण सारवलेलंच जे फील येतं, रांगोळी जशी दिसते ना तशी ती कशावरच नाही दिसत. तर शेण जरासंच होतं, तर शेण बघा मी त्या बकेटमध्ये टाकले आणि थोडंसं पाणी टाकून घेते. माहीत नाही कोण कसं करतं कोण कसं नाही. ॲक्च्युली सारवण्याचा मला काही एवढा अनुभव पण नाही आहे. माझ्याकडे सासरी पण सारवलं जात नाही, माहेरी आधी खूप आधी लहानपणी सारवलं जायचं ज्यावेळेला तिकडे रोड नव्हते. आता तिकडे पण सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आहे, तर तिथं पण सारवलं नाही जाते. तर बघा मी इथं हाताने मिक्स केला आधी शेण. ते कसं मिक्स करायचं मला नाही माहिती, पण मी हाताने मिक्स केलं आणि सारवायला लागलेले झाडूने, पण ते जमतच नव्हतं. म्हणून मग म्हटलं जाऊ दे तिकडं, हाताने सारवलेलं बरं. मग हाताने सारवायला लागले, कारण हाताने छान इवन येत होतं. झाडूने थोडंफार मध्ये मध्ये फिरवत होते, पण नव्हतं जमत झाडूने, त्याच्यामुळे मग ते हाताने बेस्ट वाटलं. तर नंतर हातानेच कंटिन्यू केलं, कारण हाताने एकसारखं येत होतं. माहीत नाही मला कितपत जमतंय सारवायला, तुम्हाला कसं वाटतंय, मला जमतंय की नाही हे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे मला शेणाचा वास जाम आवडतो. आता तुम्ही हसाल की ही काय विचित्र प्राणी आहे की शेणाचा वास आवडायला, पण मला खरंच शेणाचा म्हणजे ओल्या मातीचा वास तर आवडतो, तो तर सगळ्यांनाच आवडतो, ती कॉमन गोष्ट आहे. पण मला शेणाचा वास आवडतो. मी जेव्हा पण कोणाला सांगते ना मला शेणाचा वास आवडतो, ते सगळे माझ्यावरती हसतात, पण मला खरं आवडतो रिअलमध्ये शेणाचा वास. <laughs> तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटते आणि तुम्हाला कोणता वास आवडतो नक्की मला सांगा कमेंटमध्ये. तर फायनली इथं सारून झाले आणि शेण थोडंसंच होतं, त्याच्यामुळे म्हटलं आपलं रांगोळीपुरतं जरी पॅसेज झाला तरी पुरे. आणि दुपारचं सारवलं का तर दिवसभर सुकलं जाईल. परत खरं तर कालच सारवायचं होतं, पण काल काही शेण मला भेटलं नाही, म्हणून मग आज फायनल मुहूर्त लागला सारवायला. तर ऑल ओव्हर सारून झालंय, ते कसं वाटतंय सांगा नक्की.
झालं बघा फायनली सारवून वगैरे तर घेऊन झालं. आणि सकाळ सकाळ सारवलं ह्याच्यासाठी की दिवसभर उन्हात ते सुकल आणि संध्याकाळी मला रांगोळी छान काढता येईल. खरं तर कालच सारवायचं होतं, पण काल काही शेण आणणंच नाही झालं. शेजारच्या ताईंनी मला शेण आणून दिले आज, <laughs> म्हणून मग आजच सारवलं. आणि तुम्ही बघू शकता हॉलमध्ये एवढा पसारा झाला आहे. माझा एक ब्लाऊज स्टिचिंगचं चालू आहे कालपासून, अजून अर्ध्यातच झाला आहे. हा वाला ब्लाऊज आहे जो की पिंक कलरचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना ह्याचा नेक वेगळा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्या स्लीव्ज आहेत ना त्या खूप छान आहे, ट्रेंडिंगला आहेत करायचे. तुम्ही शिवून झाला असेल, माझ्याकडे नव्हता तसा ब्लाऊज, म्हणून मी स्टिच करायला घेतला आहे कालपासून. आता आज तर साफसफाई वगैरे, तर आज आधी घरातलं काम वगैरे आवरते, बघू जर वेळ भेटला तर थोडंफार स्टिच करेल, नाहीतर मग उद्यावर गेलं ते. आणि ब्लाऊज काय कसा शिवतीये काय वगैरे ते सगळं तुम्हाला ते दाखवेलच मी. हवं तर झाला आज तर मग एंडलाच दाखवेल. स्लीव्ज छान आहेत, म्हणजे मी खूप ट्राय करून त्या स्लीव्ज शिवतीये असं. आता अजून आहो तर काही उठले नाही आहेत. अरे बापरे, धूप चालले, वास सुटलाय. तर बघा इकडं एक माणूस अजून झोपलेला आहे. तर आता मी आवरते काम वगैरे, मग त्यांना उठवते नंतरच. ॲक्च्युली ते सकाळी लवकर उठून क्रिकेट खेळायला जातात, म्हणून मग येऊन झोपतात असा विषय. आणि आज त्यातनं जिमला पण नाही गेलो आम्ही, कारण माझं हे होतं की घरातलं काम वगैरे आणि उपवास पण आहे आज, म्हटलं राहू दे जिम वगैरे, म्हणून नाही गेलो. सो आता आवरते काम आणि मग पुढे कंटिन्यू करते. चला.
अय साफसफाईवाले, किती वेळ?
झालं आता फरशी पुसून एंड.
अरे किती दमली राव याच्या गावात. मी पाय दिला, झाला कार्यक्रम.
वा वा, व्हेरी नाईस.
असं थोडंसं थोडंसं काम तू जोडणार. ए चल, त्याला अकॅडमीला न्यायचंय, त्याला वावर.
तर ऍक्च्युली शंभू स्कूलवरून आला पण आणि तो आता अकॅडमीला चाललाय, पण कपडे चेंज करून आता हे चालले त्याला सोडायला. शंभू
ए चल, जायचं का नाही? शूज नाही घातला अजून.
शूज घाल, सॉक्स घाल, शूज घाल. बाय शंभू. मुलाची मज्जा आहे बाबा, मोठी गाडी घेऊन चाललाय. होय, फोर व्हीलर मध्ये एक मुलगा अकॅडमीला हवाच आहे. ऐ शायनिंग, ऐ बाय बाय बाय. बॉटल आणि बॅट घेत झालं फायनली घरातलं सगळं काम आवरले. जवळपास वाजलेत 4:45 काम आवरायला. आता मी जाणार आहे बाहेर रांगोळी काढायला मस्त मस्त. उशिरानं अजून काढली असते पण नंतर खूप सारे मच्छर चावतात म्हणून आधीच लवकर काढून घेते. परत घरातलं पण पूजा वगैरे मांडायची, साडी वेअर करायची, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. सो आधी रांगोळी काढून घेते. चला असू दे की बसा, तुम्ही दिसतच नाही येत सोबत.
नाही तुमचे काढायचे ना रांगोळी.
रांगोळी हे मी ब्लॉग चालू केला म्हणून पिले चिमे उठल्यात. तर फायनली रांगोळी काढली. आज गुरुवार आहे म्हणून कलश छान वाटतं ना रांगोळीत कलश. आज कलशचीच पूजा आहे. So finally I am ready. <laughs> तर बघा ही वाली साडी वेअर केली आणि जो आपला रेग्युलरचा ठरलेला ब्लाऊज असतो जो की सगळ्या साड्यांवरती मॅच होता. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडीचा स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सअपला येऊ नका साडी घ्यायला, because ही साडी आहे मम्मीची. तर मध्यंतरी खूप सारे मी साडी वेअर केलेले, त्याचे मला फोटोज येत होते की ही साडी पाहिजे, पण ती साडी मी कधी वहिनींची घातली, कधी मम्मीची, कधी सासूबाईंची असं आहे. तर त्या साड्या सगळ्या शॉपमधल्याच आहेत. तर ही पण साडी मम्मीची, ती कशी वाटते बघा. शक्यतो मी अशी लाईट कलर नाही यूज करत, पण आज केला आहे. तर आज सगळ्यात आधी आता बडबड कमी करते आणि 6 वाजले जवळपास, तर आता पूजेची मांडणी करायला सुरू करते. लेट चला. <laughs>
हे यार झालं का नाही? हे आलं पण अकॅडमीवरून हे.
माझी अजून पूजाच मांडणी चालली. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहे ना, आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे आणि शंभूने एक पराक्रम केलाय, तो पण छान असा.
काय रे?
शंभू चक्क मॅच जिंकून आलाय.
सिक्स मारले.
सिक्स मारले, जिंकून आला मॅच.
हा.
कशी काय?
मी पहिलं म्हणलेलं की सिक्स मारला, पण नंतर कळलं की बॅट तुटना म्हणून सिक्स ना सिक्स एकच मारला आणि फोर जास्त मारले.
अच्छा, मग फोर मारून पण जिंकलास होय.
सिक्स एकच मारला.
हा, फोर मारला.
त्यांनी सिक्स एकच का मारला कळलं का तुला?
बॅट एवढी काळजी बॅटची नाही का?
बॅट तुटेल म्हणून एकच सिक्स.
बॅट नाही जिंकलं पण मी.
ह्या बॅटने जिंकला का? वा वा वा, गुड गुड.
मग काय करतो आता, बॅटची पी घेतोस का?
हा.
हा बघ कशी घेतो. अरे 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 अरे
खातोस का आता बॅट?
काय बनवते आता?
तर बघा पूजा मांडून झाली आणि खरं तर आरती करायची राहिली, पण शंभू नाही म्हणून थांबले, कारण शंभू गेला ट्युशनला. शंभू आल्यावरच आरती करायची, कारण आम्ही दोघंच कशी करणार ना. तर सध्या जेवायला बनवतीये पनीर, मेथीची भाजी, डाळ भात झालाय बनवून, चपाती आणि पापड तळूयात. आफ्टर लॉंग टाइम
नकोय, नको पापड बिपड तसलं तिळकट अजिबात नको काय.
उपवास सोडायला जरा बरं वाटतं सणासुदीला पापड.
मग तुमच्या दोघांपुरतं कर, मला नकोय.
ठीक आहे, तुम्हाला
नाही नाही, त्याच्या एकट्यापुरतं कर, तू पण नाही खायचं.
मी खाणार आहे एक दिवस.
नाही खायचं.
एका पापडाने काहीच नाही फरक पडत असा.
अरे लय फरक पडतो, तुला नाही वाटत पण कळत नाही, पण ते लय फरक पडतो.
नाही पडत, राहू द्या, एक दिवस खायचंय मला.
चल आवर आवर पटकन, वेळ करते तिथे टाइमपास. हे हे रताळ
ए से अक्षय,
अंगापेक्षा भोंगा, डोकं केवढी सण टोपी केवढी.
डोकं एवढी एवढंस आणि टोपी एवढी मोठी घातली माझी.
काय शिकवलं बाबू ट्युशनच्या मॅमनी?
ए से आणि माझी टोपी आहे.
काय शिकवलं ट्युशनच्या मॅमनी? काय शिकवलं?
गेल.
गेम गेम शिकवली का? खरं आहे.
गेम शिकवली का पिक्चर बघायला शिकवलं?
ए गे.
<laughs> कसली गेम शिकवली?
ह्याच्या ट्युशन मध्ये कट्टी विथ मोबाईल चालू आहे. हा पोरगा काय करतो, चुकून मोबाईल घेतो, मग लक्षात आलं ना अरे कट्टी विथ मोबाईल, मग सॉरी सॉरी म्हणून ठेवतो, असा करतो. तोपर्यंत तरी 15-20 मिनिटं मोबाईल बघितलेला असतो.
अरे ते गंडावतो म्हणजे तुला 15-20 मिनिटं बघायचंच असतो त्याला, आहे ना रे?
आणि मग सॉरी सॉरी करून ए चल आरती करायची, ह्याच्यासाठी थांबले आरतीला, तो गेला बाहेर खेळायला.
हे चल आरती करायची.
चल चल चल. नैवेद्य रेडी म्हणलं असं तसं नैवेद्य झालंयच, तर नैवेद्य दाखवूनच आता आरती करतो. तर नैवेद्याचं ताट दाखवा एकदा. <laughs> जुगाड एक झालेला आहे, ह्याच्यातलं तुम्हाला समजेल. मेथीची भाजी, पनीर, पापड, भात, चपाती, खीर आणि इथं डाळ आणि भात एकत्र दिसतं. त्याचा असा विषय झाला की कुकरमधून डब्बा काढताना खूप गरम होते, तर ते भात आणि डाळ एकत्रच झाली डाळीत. मग मी तशीच फोडणी दिली, म्हटलं आता याचं खिचडी भात म्हणून खाता येईल. भात राहिला थोडासा, पण डाळीत पूर्ण तांदूळ मिक्स झालेलं, असा विषय झाला. सो आता शंभू या चल आरतीला बाळा.
ए उठ तिथून, आरती करायची, कुठं बी जाऊन बसतंय येडे काय रे? हे वाल्या, चल पटकन.
कुमकेश्वरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुन तीनू पुरे चरणी गागर्या, जय देव जय देव जय. चांगली बुद्धी द्या, मी गुड बॉय सारखं वागू द्या, मम्माला त्रास नका देऊन देऊ, ओनली पप्पालाच त्रास देऊ द्या. <laughs> होय. अरे बास की, मागतोयस का काय? काय मागतोयस एवढं? बघू, उठा उठा. काय मागितलं?
झालं.
काय मागितलंस एवढं?
सांगायचे नसतं ते.
नाही नाही सांग तू काय मागितलं.
काय सांगायचे नसतं ते, सिक्रेट आहे.
असं म्हणलंस का ओनली मम्माला त्रास देणार, पप्पाला नाही देणार? होय.